नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. आज आपण आलोय दाते सरांच्या घरी. तुम्ही यांना रेग्युलर माझ्या लाईव्हवर बघितलंच असेल. तर दाते सरांच्या घरचा आता मी हा माझ्या मते दुसरा पॉईंट बघतोय. तर या पॉईंटला किती होतं पाणी सर?
अर्धा इंच बारा महिने अर्धा इंच.
बारा महिने अर्धा इंच चालत होतं आणि ह्याच्यात ब्लास्ट केला आणि ब्लास्ट केल्यावर आता लाईन तर चालू दाखवते, लाईननी इथं येऊन टर्न मारून पुन्हा ती रस्ता पकडलाय रेग्युलरचा, पण इथं टर्न मारला गेलाय. त्यामुळं या बोरचं पाणी माझ्या मते यांना मिळत नाही. आता काय झालंय, इथून लाईन आली आणि इथनं असं टर्न मारला, पुन्हा असं थोडंसं सरळ पद्धतीनं गेलेली आहे. म्हणजे तो जो रस्ता होता कदाचित ब्लॉक झाला किंवा त्याला दुसरा रस्ता ब्ला ब्लास्टमुळे दुसरा रस्ता तयार झालेला आहे. तर ह्या अशा गोष्टी होत्याच ब्ला ब्लास्टिंगमुळे हे चालू असलेला बोर म्हणजे आता याच्यामध्ये कदाचित ब्लास्टिंगमुळे येईल, पण पण माझं मत आहे की हे करण्यापेक्षा दुसरं दुसरा बोर केलेला कधीही परवडेल. तर साडेचारशे फूट आहे माझ्या मते, बरोबर?
साडेचारशे फूट आहे.
पाणी अजून सुद्धा आहे, या धारेला पाणी आहे, पण त्याने टर्न मारल्यामुळं इथं पाणी मिळणं मला नाही वाटत शक्य आता, कारण एवढ्या पोर्शनमधून हा टर्न बसलेला आहे, इथून टर्न बसलाय. तर पण पाणी पुन्हा त्याच लाईनला जाऊन मिळत आहे.